हॅलो फॅमिली, तर शुक्रवारी आम्ही ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवले होते. म्हटलं तुमच्यासोबत क्विकली रेसिपी शेअर करून देऊ. जास्त काही मोठा व्हिडिओ नाही आहे, पटकनशी बघा. एक राणी तिथं खोबरं किसत होती. पटकनशी एक कढाई ठेवली. कढाईमध्ये 2 चम्मच घी टाकलं. म्हणजे मला आहे ना सगळे ड्रायफ्रूट्स आहे ना सॉटे म्हणजे ब्राऊन होऊस तर सॉटे करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर फक्त घीमध्ये कलसवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. म्हणजे तर तुम्ही कुठले पण ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. मी तर सगळे ऑलमोस्ट सगळे ड्रायफ्रूट्स टाकले होते. काजू, बदाम, पिस्ता, मनुके, मग अक्रोड, मग असं सगळं टाकू शकता. आणि बिया पण मी सगळ्या घेतल्या होत्या. बियामध्ये मी मगजच्या बिया, कद्दूच्या बिया, सूर्यफूलच्या बिया, मग खसखस घेतलं होतं, मग अलसीच्या बिया पण घेतल्या होत्या. आणि टोटली मी माप जर सांगितलं ना तर सगळे टोटली ड्रायफ्रूट्स आहे ना मी 100-100 ग्रॅम घेतले होते. व्हाईट तड घेतली होती, काळी कलरची तड घेतली होती, मनुके घेतली होती. सगळे मी 100-100 ग्रॅम घेतले होते. तुमच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता जे घ्यायचे ते. आणि 1 किलो मी खजूर घेतलं होतं. हे सगळं झाल्यानंतर मग मी 250 म्हणजे 250 ग्रॅम आहे ना मी खोबऱ्याचं किस किसून घेतलं होतं. ते राणीने किसून घेतलं होतं. आणि बनवता बनवता उर्वी हा टेडी घेऊन आली होती ना, ओम पण त्याचा एलिफंट घेऊन आला होता. कारण उर्वीला आम्ही पिकनिक नाही जाऊ दिलं म्हणून तर रडत होती. म्हटलं तुला टेडी घेऊन देणार. आणि पिकनिक आहे ना 2 दिवसाची होती आणि जुनागड जायचं होतं म्हणून मी नाही म्हटलं होतं तिला. म्हटलं पुढच्या वर्षी पाठवणार तिला. काय होतं ना, मन नाही मानत फ्रेंड्स मुलींना आपल्यापासून लांब करायला, तर काही ना काही वस्तू घेऊन द्यायची म्हणजे काय खुशी होऊन जातात ते. तर बस त्यांना खेळायला पाठवून दिलं आणि तेवढ्यात ताई जिजू सगळेजण आले, त्यांनी तर सरप्राईजच दिला होता. नंतर ते तिकडं खेळत होते. म्हटलं तेवढ्यात क्विकली आहे ना इकडं बनवून घेते पटकनशी. आणि इथं खोबऱ्याचं किस वापस 2 चम्मच घी टाकलं होतं मी आणि खोबऱ्याचं किसला पण मस्तपैकी असं थोडंसं हलकं ब्राऊन कलर येऊस तर परतवून घेतलं होतं. परतल्यानंतर जे ड्रायफ्रूट थंडे होऊन गेले होते ना, त्यांना जे म्हणजे घीमध्ये शेकून घेतलं होतं त्यांना थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलं होतं. जास्त बारीक पावडर नाही केलं होतं, म्हणजे दरदरा म्हणजे दरदरा म्हणजे अर्धं हे दिसायला पाहिजे काजू बदाम आणि खायला मस्त टेस्टी लागायला पाहिजे, तसं मस्तपैकी दळून घेतलं होतं. खोबरं भाजल्यानंतर मी आता मग नंतर वापस 2 चम्मच घी टाकून खजूर पण घीमध्ये मस्तपैकी शेकून दिले होते. आणि पाणी बिणी काहीच टाकण्याची गरज नाही आहे. मी 1 किलो खजूर घेतले होते. मी तुम्हाला बोलले मी सगळं 100-100 ग्रॅम घेतलेलं आहे. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकतात. 50-50 ग्रॅम घेणार तर अर्धा किलोच खजूर घ्यायचं. तर नंतर मग मी त्यांना पण 5-10 मिनटं मस्त असे खजूर एकदम नरम नरम होऊन जातील ना तोपर्यंत त्यांना सॉटे करून घ्यायचे. हे बघा इथं हे बघा हे सगळं राणी पिसून घेत होती ना हे खजूर. नंतर हा आमचा सगळा बीचा हे करून घेतलं होतं आणि हे खजूर पण आपले रेडी होते आणि हे इथं ड्रायफ्रूट्सचा मिक्स पावडर पण रेडी होऊन गेलं होतं. तर बस, आणि काय नाही, माझ्याजवळ मोठं भांडं नाही आहे म्हणून 2 वेगवेगळ्या भांड्यांमध्ये मी केलं होतं.
तर एका साईडला राणी हे करत होती आणि एका साईडला मी हे करत होती. तर अशा प्रकारे आमचे ड्रायफ्रूट्सचे लाडू बांधून गेले. हां, त्याच्यामध्ये मी जायफळचं पावडर टाकलं होतं आणि इतके छान ड्रायफ्रूट्सचे लाडू झाले ते विचारू नका. खूप टेस्टी आणि खूप छान लागले होते. व्हिडिओ आवडला असणार तर तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे काय करायचं, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा की तुम्हाला आवडलं का नाही आवडलं. आणि नेमकं बनवा म्हणजे बनवा, खूप छान लागतात, मुलांना पण खूप आवडतात. माझ्या मुलांना मी रोज सकाळी देते. तर बाय.